नमस्कार, मी नम्रता महाराष्ट्र क्राईम स्पॉटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. खालापूर रायगडमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट. महाराष्ट्र क्राईम स्पॉटने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खालापूरमधील कलोते रायती गावामध्ये चाललेल्या अवैध काठी आणि घोडी जुगाराची बातमी प्रसिद्ध केली होती. बातमी प्रसिद्ध होताच खालापूर पोलिसांनी थातुरमातुर कारवाई करत रायती गावातील धंदा बंद केला होता व अवैध धंद्यावाल्यांना पोलिसांकडून सांगण्यात आले की दुसऱ्या जागी धंदा चालू करा. आता अवैध धंद्यावाल्यांच्या मायबापांनी सांगितल्यानंतर दुसरी जागा तर शोधणारच ना. दुसरी जागा तर शोधली, ती पण खालापूरमध्येच, ते पण खालापूर पोलीस स्टेशन हद्दीतील भिलवले गावातील कंपिस्तान या रिसॉर्टची. सध्याच्या स्थितीला या रिसॉर्टमध्येच भरत आणि बबलू याचा काठी आणि घोडी नावाचा अवैध जुगार सुरू आहे. याच कंपिस्तान रिसॉर्टमध्ये काठी नावाच्या जुगाराचा पुन्हा महाराष्ट्र क्राईम स्पॉटने पर्दाफाश केलाय.
खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कंपिस्तान कंपिस्तान नावाचं एक रिसॉर्ट आहे. त्या रिसॉर्टमध्ये अवैधरित्या काठी आणि घोडी नावाचा जुगार चालू आहे. या धंद्याबद्दल जर अ, पोलीस स्टेशनला तक्रार केली तर स्थानिक पोलीस प्रशासन, खालापूर पोलीस प्रशासन हे त्याकडे कानाडोळ्या करत असतात. त्याचं कारण असं आहे की आपण आता एक प्रकारे स्टिंग केलेला आहे या अ, कंपिस्तान स्टुडिओमध्ये चालू असलेल्या जुगार धंद्याबाबत. आपण पाहू शकता की कशा प्रकारे इथं हा जुगार चाललेला आहे तो आणि हा डाव मांडलेला आहे तो.
रात्रीचे वाजले आहे सव्वा एक आणि येथे राजरोसपणे सुरू आहे काठी नावाचा जुगार. आपण पाहू शकता की या रिसॉर्टमध्ये एक पत्र्याचा शेड बांधून यामध्ये लाखो रुपयांच्या जुगाराचा कसा खेळ मांडलाय तो.
अपने को दस टक्का सीटिंग है ना, फिर दहा हजारलाच एक हजार डायरेक्ट. अशातच अधूनमधून कुठून तरी आवाज येतोय, बोलो काठीपत्ता, बोलो काठीपत्ता.
नहीं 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 नहीं, गिराक को नहीं करना, वो लिंक लिंक लग जाएगा फिर, मत करो ऐसा. गिराक गिराक में चलते रहेगा तो चलने दे, मालक ने नहीं करना है.
सगळेजण मागतील आसऱ्यावरती. नाही नाही, गिरायकांना नाही आपण करून दे, आपण खातो.
तो आपस में आप लोग को दस टका सीटिंग लो ना फिर.
हा, मग हजार रुपये घेतोच ना मी. आसऱ्यावरती खायचं असेल तर.
हाँ, बस चलने देना आसरे पे ला.
नाही, पाच हजारलाच हजार डायरेक्ट.
हाँ, गिराक.
पाच हजारला हजार टाक इकडं.
हाँ,
पाच हजार खायचे असेल ना हजार, दहा हजार खाल्ले, दोन हजार टाक आसऱ्यावरती. मी पण लावतो आसऱ्यावरती लगेच पंचवीस.
बोलो काठी पत्ता, बोलो
काटे जाऊन नाही गेले तर सेटिंग तर येईल.
वीस टक्के पाच हजार पाच हजारला हजार वीस टक्के झाले मग.
बोलो काठीपट्टा.
हा, मग खावा आसऱ्यावरती आठ टक्के सेटिंग. मी लावतो पन्नास पन्नास लावतो, चला.
हे तिथे जागा बघून यायची का का सकाळी जायचं?
सकाळी जाऊ आता, अजून येतं नाही दोघं तिघं.
ते रोडवरतीच जागा आहे ती चांगली.
अहो, ते वाशी येतं नाही घरी, तर मी नाही दिसलो ना.
हे सर्व ऐकल्यानंतर हे समजते की हे लोक दुसरीकडेही जागा बघायच्या विचारात आहेत. अशा प्रकारे तुम्ही पाहिलं ना कसा जुगाराचा खेळ मांडलाय तो.
आता चला अजून पुढे जाऊया आणि पोलिसांना बोलवूया. आता आपण पाहणार आहोत त्या स्टिंगमध्ये कोण कोणास काय म्हणाले याचे संदर्भासहित स्पष्टीकरण. कंपिस्तान रिसॉर्टमधील त्या अवैध धंद्याच्या बाजूला असलेल्या अंधारात धंदे मालक भरत याला पोलीस घेऊन जात आहेत. मग ते काय म्हणतायत ते ऐका.
हमको तुम आना मेरे को अभी चार रात दस बजे फ़ोन किया कि चार्ज साहब ने ये दिया, चार्ज साहब के पास है, खाली आप चक्कर मार के आ जाना।
हम्म
मैंने रात मैं रात को सबको फ़ोन करता हूँ, जयंती साहब को फ़ोन करता हूँ, करोड़ा साहब को फ़ोन करता हूँ, खेड़के को करता हूँ, भाड़ा साहब को, सबको फ़ोन करता हूँ कि सर जी कुछ प्रॉब्लम, सबको फ़ोन करके फिर आता हूँ।
हम्म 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 हम्म। वो यहाँ बैठा है तो जो आदमी कॉल कर रहा है ना,
हम्म?
इधर इधर बैठे हैं।
वो यहाँ ही बैठा है, बैठा है।
यहाँ नहीं बैठा है, हंड्रेड परसेंट नहीं। अभी मेरे को कॉल आया जिसका वो पूछ, वो खाली उसका आदमी यहाँ नहीं है, हंड्रेड परसेंट नहीं है।
उन उनका उनका
वो अभी मेरे को फ़ोन किया ना, जब
वो लो नहीं नहीं, वो लाइव लोकेशन डालता है, वो वहाँ है, यहाँ से आता है।
लाइव लोकेशन नहीं है, गूगल पे में गूगल से लिया है, गूगल से लिया है।
हाँ
नहीं नहीं, लाइव लोकेशन भेज, यहाँ से लाइव लोकेशन भेज दिया है।
देखो, ये हमें पता नहीं था, हम यहाँ आए थे, वहाँ से सामने जा रहे थे।
हाँ
पहले उन्होंने क्या करंट लोकेशन भेज दिया था, फिर उससे बात करके हमने कहा कि तुम लाइव लोकेशन भेज दो, तो लाइव लोकेशन भेज दिया उन्होंने, तो वहाँ करेक्ट था लोकेशन यहाँ, वहाँ वो भी अंदर बैठा होगा, वो वो भी टाइम पास कर रहा होगा अंदर बैठ के।
हाँ, नहीं उसने निकाला था जब आया था ना वो, वही आदमी ने अंदर से लोकेशन लाइव भी लिया और करंट भी लिया।
हम्म
यहाँ के मैं मेरे में ले सकता हूँ ना लाइव लोकेशन।
हम्म। एक लेडीज थी, एक लेडीज का भी तकरार है, वो भी कॉल कर रही थी।
वो शबनम है, शबनम एक।
हाँ, उनका नाम नहीं मालूम, माइनॉरिटी है, नहीं से पत्रकार है क्या वो?
हम्म तो पत्रकार नहीं है जिसको पत्रकारित्व, ये लोग कोई पत्रकार है ही नहीं, खाली पैसे के लिए जुगाड़ दारू अवैध धंधे के लिए पत्रकार बने, बाकी उसको पत्रकारित्व करने की लोक कल्याण की कोई बात ही नहीं है उसमें कि भाई प्रजा का कोई उसने कभी देखो पत्रकार तो किया ही नहीं।
हम्म? हम्म, इधर उधर घूमते रहते हैं। हम्म हम्म
मैंने बोला उनको, मेरे को फोन आया ना, मैंने बोला मेरा चाचा जर्नलिस्ट था, आपने क्या क्या काम किया मेरे को वो आप डालो मेरे को, मैं आपका देखना चाहता हूँ।
हम्म हम्म
आप खाली पैसे के लिए किसी की जुगाड़ दारू के दूसरा कुछ काम ही नहीं तुम्हारे को। मैंने सबको सब बताया था। अभी मेरे को पंद्रह मिनट पहले कॉल आया कि चालू है कि मैं क्या काय को ना बोलूँ।
हम्म। अभी कॉल आया था ना?
हाँ पंद्रह मिनट हुआ है और नंबर तो वो, मगर उसने वो उसके साथ जो आदमी है ना उसका नाम है seven nine nine zero four nine zero four
कौन से नंबर से आया था वो? तुम्हारा नंबर दो। Seven nine nine zero four nine two five.
two one five.
भाड़े साहब की चौकी से हो?
हम्म?
भाड़े साहब की चौकी से हो?
कौन?
ये
नहीं नहीं नहीं, वो खालापुर।
खालापूर.
आप खालापुर से हो?
हम्म।
मैं आया आया था ना दो तीन चार बार तो आपने देखा नहीं।
साहब गए ना, वो दूसरे साहब बैठने वाले चार्ज तो।
हाँ, चार्ज में, हाँ।
हम्म।
त्याला कॉल करू का?
इधर रिसीव करत नाही तो कॉल आता।
अभी करेगा नहीं वो?
नहीं ना, वो उठेगा ना। यहाँ से उठाया या रास्ते से लगाया था, उठाया और आप भी नहीं उठा रहा।
आता आपण ऐकलं आणि पाहिलं असेलच की दोन पोलीस कॉन्स्टेबल आले आणि न कारवाई करता अवैध धंदा मालकाशी खूप वेळ चर्चा करत थांबले आणि धंदे मालकाचा मोबाईल नंबर मागून घेतला आणि मोठ्या तोऱ्याने सांगतोय, माझं नाव भोसले, मी खालापूर पोलीस स्टेशनलाच असतो. त्यावर धंदे मालक म्हणाला, मैं तो आया था वहा पर आप दिखे ही नहीं. भोसले साहेब चाकरी पोलीस प्रशासनाची करतायत की धंद्यावाल्यांची, हा प्रश्न आता इथे उपस्थित होतोय.
या कंपिस्तान स्टुडिओमध्ये चाललेल्या अवैध धंद्याला रायगड पोलीस प्रशासनाचा अभय आहे हे दिसून येतं. तिथे तक्रार केल्यानंतर सुद्धा पोलीस काही एक कारवाई करत नाही. त्याच्या मा कारण त्याचं एकच आहे की त्याच्या मागं मिळणारा हप्ता, हप्त्यापोटी मिळणारा पैसा, या पैशाच्या लोभाखातीर स्थानिक रायगड पोलीस प्रशासन या धंद्यावाल्यांना, अवैध धंद्यावाल्यांना अभय देत असतात. आपण पाहिलेलं आहे की या स्टिंग ऑपरेशनमध्ये ज्या प्रकारे जुगार खेळला जात आहे तो कंपिस्तान स्टुडिओ खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतच आहे. रायगडमधील जेवढे पोलीस प्रशासन आहे, डी वाय एस पी असो, एस पी असो, एल सी बी असो अथवा वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक खालापूर असो, खालापूर वरिष्ठ पोलीस निरीक्ष निरीक्षकांची आत्ताच बदली झालेली आहे आणि सध्याचा चार्ज हा खोपोली पोलीस स्टेशनचे राऊत साहेब यांच्याकडे आहे. परंतु त्या पोलीस स्टेशनला सिनियर पी आय आत्ता नसताना त्या सदर ठिकाणी हा जो अवैध जुगार चालू आहे हा कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे, तर तो फक्त आणि फक्त रायगड पोलिसांच्या आशीर्वादानेच चालू आहे.
मग होते ती चर्चा खालापूर सीनियर पी I यांच्या बदलीची. साहब की तो बदली हो गई है, अब चार्ज खोपोली पुलिस स्टेशन के सीनियर पी आई के हाथ में है, लेकिन साहब का यही चल रहा है, साहब यही वापस आएंगे. छह छह महीने में बदली होती है तो वो परेशान तो होंगे ही ना, लेकिन वो वापस आएंगे.
देखो साहब का चल रहा है, वो वही बैठने वाले हैं, देखना होगा क्या होता है. चल रहा है।
वही सबको यहीं बैठना है,
हाँ, वही चाह रहे थे मंत्रालय पे किसी मंत्री से मिल के आए हुए, लेकिन वो अभी तो क्या चार छः महीने हुए हैं, यहाँ से बदली वहाँ से बदली हो रही है, बीबी बच्चे हैं, बच्चे स्कूल में.
उसको जाना नहीं है मतलब यहाँ से. हाँ.
अरे मैं पूरा पूरा टेंशन में बाबा, मला सांगितलंय, मला सात वाजता
Thank you.
तो नहीं फोन उठा रहा
<laughs> Okay, thank you. क्या नाम है आपका सर?
भोसले.
Okay sir, okay.
आपण पाहू शकता की आता निव्वळ एवढी चर्चा झाल्यानंतर धंदे मालक पोलिसांचे खिसे भरून त्यांना परत पाठवतोय आणि मोठे गड जिंकून आल्यासारखं पोलीस परत जाताना दिसतायत आणि कोणत्याही प्रकारची कारवाई न करता निघून जातानाही दिसतायत. म्हणजे एका प्रकारे पोलीस त्या धंद्याला अभय देत आहेत. अवैध धंद्यावाल्यांना किती फॉर आहेत ही पोलिसं हे पण यातून दिसून येतंय.
या अवैध धंद्यामध्ये लाखो रुपयाची रोजची हारजीत होत असते आणि रायगड पोलीस प्रशासनाला याबद्दल जर तक्रार केली तर ते इथे असं काही चालू नाही अशा प्रकारची बतावणी करत असतात. जर हा धंदा आता आपण पाहिलेला आहे, ही ही जी स्टिंग केलेली आहे या स्टिंगच्या अनुरूपाने आपण पाहिलेलं आहे की इथं अशा प्रकारचा हा अवैध धंदा चालू आहे. मग पोलीस प्रशासन आपण सांगा की इथे तुम्ही जर सांगता इथे अशा प्रकारचा अवैध धंदा नाही तर हा धंदा कुठून आलेला आहे?
आता याच्या पुढची स्टिंग आपण पाहूयात. कंपिस्तान रिसॉर्टचा चालक अथवा मालक, रायगड पोलीस ये क्या करेंगे, कुछ नहीं कर सकते. ये पत्रकार लोग है ना, वो कंट्रोल रूम पे फोन करते हैं, यहाँ क्या चल रहा है देखने के लिए. यांना काय हे पैसे घेऊन बसलेत, हे काहीच करू शकत नाही, असं मोठ्या तोऱ्यात बोलत आहे. आणि सांगतोय कसा, माझाही मटक्याचा धंदा क्लब होता, काही विशेष नाही यात. आता मला सांगा, एक रूमचे पाच लाख रुपये मिळतील का? हे लोक मला पाच लाख रुपये भाडे देत आहे. आता सांगा की पाच लाख रुपये फक्त जागे मालकाला भाडं भेटतंय, तर तुम्हीच सांगा रायगड पोलिसांना किती मिळत असतील ते. यावरून तुम्हाला कळेल की संपूर्ण रायगड पोलीस किती भ्रष्टाचारी आहेत ते. वा रे रायगड पोलीस वा.
हे सब पुरा हफ्ता हफ्ता सब.
हं. असं
हे पत्रकार लोक आहेत ना, ते कंट्रोल तिकडे फोन करतात, तिकडे काही चाललंय बघून या.
हां. असं असं. बघून
हे हे ना काय ते पैसे घेऊन बसलेले आहेत, हे काही करू शकत नाही, हे काहीच नाही करू शकत.
हां. हं.
हे ना काय ते पैसे घेऊन बसलेले आहेत, हे काही करू शकत नाही, हे काहीच नाही करू शकत.
हां. हं.
हे ना काय ते पैसे घेऊन बसलेले आहेत, हे काही करू शकत नाही, हे काहीच नाही करू शकत.
हां. हं.
आता आम्ही चालवतो ना खोपोलीला, माझं मटकेचं होतं ना, कलब बिलब माझं सगळं होतं, आलं का लक्षात?
हां. असं. हं. असं का? हं, हं.
काय विषय नाही.
नाही, नाही. हं.
तुम्ही सांगा मला, मी एक महिन्यामध्ये पाच लाख नाही कमवू शकत, कमवू शकतो का?
हं. हां, नाही ना.
एक रूममध्ये पाच लाख रेंट आहे त्याला,
नाही, बरोबर. हां, मग चांगलं झालं. हं, हं.
पाच लाख रुपये रेंट आहे आणि त्यांची सगळी प्रायव्हसी आहे.
हं, हं.
तुमचा तुमचा तिकडे म्हणून मी सगळं नेटबीट मारून टाकलं.
हो. हं, हं.
चांगलं.
असं.
मुंबईत काही महिन्यांपूर्वी अनिल देशमुख आणि सचिन वाझे यांचे शंभर कोटींचं प्रकरण खूप गाजलं होतं. यात अनिल देशमुख आणि सचिन वाझे या दोघांनाही अटक झाली होती. असो, आता असंच काहीसं रायगडमध्येही रॅकेट चालू आहे. S P, D Y S P, L C B, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असा एक रॅकेट बनलेला आहे, ज्यांचे कर्मचारी हे नियुक्त केलेले असतात हप्ता गोळा करण्यासाठी.
कंपिस्तान स्टुडिओमध्ये चालू असलेल्या या अवैध धंद्यापोटी खालापूर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय आणि त्यांचे कलेक्टर शेडगे साहेब यांना लाखो रुपये अ, या धंद्याच्या हप्त्यापोटी भेटत असतात. त्यांचे कलेक्टर शेडगे यांना जर आपण अ, या धंद्याबद्दल माहिती दिली तर ते सांगतात असं काही या ठिकाणी चालू नाही.
मैंने रात मैं रात को सबको फ़ोन करता हूँ, जयंती साहब को फ़ोन करता हूँ, करोड़ा साहब को फ़ोन करता हूँ, शेडगे को करता हूँ, भाड़ा साहब को, सबको फ़ोन करता हूँ कि सर जी कुछ प्रॉब्लम, सबको फ़ोन करके फिर आता हूँ।
यात खालापूरचे सिनियर पी आय यांचे कलेक्टर शेडगे साहेब असून व्हिडिओमध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख पण आहे. आपण ऐकले असेल धंदे मालक शेडगेबद्दल काय बोलत आहेत. हेच शेडगे पी आय साठी कलेक्शन करत असतात. तसेच एस पी साठी पोलीस कर्मचारी पाटील हे अवैध धंद्यावाल्यांकडून वसुली करत असतात. अर्थातच S P, D Y S P, L C B आणि पोलीस स्टेशन या सगळ्यांची मिलीभगत असते आणि त्या मिलीभगतचा परिणाम म्हणून अवैध धंद्यावाल्यांना अभय दिले जाते.
या अवैध धंद्यामध्ये लाखो रुपयाची रोजची हारजीत होत असते आणि रायगड पोलीस प्रशासनाला याबद्दल जर तक्रार केली तर ते इथे असं काही चालू नाही अशा प्रकारची बतावणी करत असतात. जर हा धंदा आता आपण पाहिलेला आहे, ही ही जी स्टिंग केलेली आहे या स्टिंगच्या अनुरूपाने आपण पाहिलेलं आहे की इथं अशा प्रकारचा हा अवैध धंदा चालू आहे. मग पोलीस प्रशासन आपण सांगा की इथे तुम्ही जर सांगता इथे अशा प्रकारचा अवैध धंदा नाही तर हा धंदा कुठून आलेला आहे?
रायगडमध्ये चाललेल्या या वसुली रॅकेटबद्दल काही कारवाई होणार आहे का, की पुन्हा एक सचिन वाझे आणि अनिल देशमुख सारखं प्रकरण रायगडमध्ये गाजणार आहे? महाराष्ट्र क्राईम स्पॉट या संपूर्ण स्टिंग सहित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे डी जी पी यांची लवकरच भेट घेणार आहेत आणि रायगडमध्ये चाललेल्या वसुली रॅकेटचा पर्दाफाश करणार आहेत आणि वेळ पडल्यास या संदर्भात एक जनहित याचिका माननीय कोर्टामध्ये दाखल करण्याचा मानस ठेवत आहेत. असो, आता पाहणं हेच आहे की या प्रकरणावर रायगड पोलीस, महाराष्ट्र सरकार आणि कोकण आय जी काय कारवाई करतात ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Khalapur.